MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तालुक्यात अवैध वाहतुकीने जीवघेणा प्रवास. यवतमाळ येथे घाटंजी तालुक्यात अवैध वाहतुकीने कळस गाठला आहे. वाहनाला लटकून नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या वाहनावरील चालक प्रशिक्षित नाही, त्यांच्याकडे परवाना नाही. घाटंजी तालुक्यातील गावात अवैध वाहतूक सुरू असताना घाटंजी पोलीस कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करीत आहे.